तर मित्रांनो आता आपण असं विहिरीच्या इकडे सकाळीच पावसान धमसान घातल्यान आणि आता पाऊस कमी झालो, थोडं उजाडला. तर बघू शकतास पाऊस थोडं कमी झालो आणि आता आपण ब्लॉगला सुरुवात केलं. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा ब्लॉग असणार असा आपलं गौरी आगमन. आज गौरी आगमन होणार असत आणि आज या ब्लॉगमध्ये तुमका गौरी आगमन आणि सगळ्यात बघूक भेटणार, ज्याच्यामध्ये पूर्ण दिवसाचं पूर्ण जे काय घडणार आहे ते या ब्लॉगमध्ये तुमका बघूक भेटतात. तर संपूर्ण ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा. आता थोड्याच वेळात गौरी आगमन होणार आहे, तर तुमका मी दाखवते थोडक्यामध्ये आणि आपली हे ब्लॉग कंटिन्यू करूया. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. हे बघा, हे बघा, काही फिरता बघा, एका पाऊस बिऊस काय नाही, फिरता नुसता. तर चला पहिलं जाऊन आपण ब्लॉग सुरू करू, सगळे येतील त्याच्यानंतर मग विहिरीवरतीच सगळे भेटतील आपल्याला इकडे. मग नंतर मग आपण ब्लॉगला सुरुवात करूया, म्हणजे कंटिन्यू करूया पुढे दाखवूसाठी. चला सगळे मुंबईवाल्यांच्या गाडी बघा कसे लागले आहेत इकडून सगळे पूर्ण मागपर्यंत. तर मित्रांनो सकाळचे वाजले आहेत अकरा आणि इकडे सुनील काका बघतात लांबूनच. चला पुढे.
ते कसं माहिती आहे काय, ते तुला माहिती आहे काय ते.
हा <laughs> तर चला जाऊया आपण खालती. आज असा गौरी आगमन असं तर तिकडे चाललो आहे. अवतरली. अरे कधी आलात? हा गाडी घेऊन येते बा स्पेशल. किरण राणे कुठे? बॅग ठेवतात. आणि थोडा लेट झाला माका येऊ काय, वरून दाखवतो तुमका.
असं करायचं. चालेल काय नाही, आंघोळ केलंच नाही अजिबात येऊ.
अरे अरे अरे.
हो जीन्स ना काय जीन्स आंघोळ नाही केलं. आता काय नाही, आता ते पाणी घ्यायचं भरून आणि हे घे लोटीत पाणी घे आणि सात दगड, ते दगड बघते दगड उचलले.
दगड बघा.
थांबा आधी ये आधी हळद कुंकू घालून दे सगळ्यांना.
हो, गडबड करू नका, सावकीतन करा सगळ्यांनी.
तर या साईडला पण इकडे पूजा झालेली आहे. झाली पण तुमची पूजा?
हो.
घेऊन पण चालले.
कुठे राहिला बाबा तू?
राहिलेले लेट झाला हो जरा, मग गाडी भेटली नव्हती ना येऊची. तर इकडे पूजा वगैरे करतात इकडे राणे परिवार,
आणि हे ना
सूर्यकाकी भजन बिजन म्हणतात ह्यावेळी अशी दणकाव. आणि पाहुणे पण आपले काय ऐकत नाहीत.
ऐकत नाही.
एक एक जण पूजा करून येत आहेत. आपल्या घरी इकडे टोटल तीन गौरी आहेत आपल्या मधल्या मेन घरामध्ये आणि मागच्या घरामध्ये आणि राणे परिवार. चला पुढे बघूया.
पालडी बघ खायची आणि आलं काढण्याची आज.
तोंड गोड करा.
काय सांगशील? हरीचा दरवाजा काय बघ इथे?
तोंड गोड करा, गौरी आली बाई आमची.
अजून बाजू नाही भेटली? बाजू आता ते हळद कुंकू घालून दे बाकी.
अरे
पाठीमागे बघ, हरीचा दरवाजाचा.
तुमच्या गौरीला पण जरा हळद कुंकू घालूया.
वहिनी जरा जरा पुढे पुढे. पाठीमागे बघायचं ना, पाणी घेतल्यानंतर बोलायचं नाही.
तोंडात पाणी घ्यावा आणि
हा,
आणि याच्यात पाणी
वाटीत भरून घ्यावा.
सात खडे घेतलेले आहे गौरीचे.
हा
मुक्याने मुक्याने घेऊन जायचं.
आता गौर आम्ही घरी घेऊन जाणार आहोत.
हा पहिल्यांदा बोलली.
बोल बोल बोल. गौरीला
घाबरत्या की बोला.
भारती आहे.
घरी घेऊन जाणार आहे काय मन?
मग त्याच बोलले मी.
पाणी याच्यात लोटीत पाणी घेणार, त्याच्यात दगड टाकणार आणि ते तोंडात पाणी घेऊन आम्ही गवर घरी घेऊन जाणार.
असं घेऊन जाणार.
म्हणजे आज गौरी आगमन असं.
हा, आज
आज आमच्या गौरीचं आगमन झालेलं आहे आणि
आता आमची वहिनी गाणं म्हणणार आहे मस्तपैकी. बोला बोला बोला.
गौरीला नेल्यानंतर आणि आज खूप उत्साहाने आणि आनंदाने आम्ही गौरीचा हा सण साजरा करत आहोत.
वा,
आम्हाला खूप आनंद झालेला आहे. सगळ्याच आलेल्या आहेत विहिरीवर आणि आम्ही आता गौरी निघ घेऊन निघालेलो आहोत.
तुम्ही काय गाणं बोलून दाखवणार आहात? सॉरी सॉरी.
आणि घाम घाम पण खूप आलेला आहे.
<laughs> तर आपले राणे आजी असते तर एवढ्यात गाणी बिणी बोलून झाले असते.
हो, ही गाणी मस्त म्हणता.
हा.
आणि हळू म्हातारे.
तर ह्या साईडचे गौरीवाले इकडे चालले आहेत मागच्या घरामध्ये, इकडे राणेवाले त्या साईडला आणि आमच्याकडचे इकडे, सगळे वेगवेगळे डिवाइड झाले आता. <laughs> चला
वायर बघ पायाखाली.
खाली बघा. तर आता आपण पोहोचलो आपल्या मेन घराच्या खोलीजवळ. गणपती बाप्पा बसतो तिकडे आणि आता थोड्याच वेळात आतमध्ये आपल्या मेन घरामध्ये गौरी आगमन होईल. नमस्कार, गुड मॉर्निंग.
पाणी दे.
ठीक आहे, ठीक आहे. ए भारती,
दे त्याच्यात होत जावेचे पाय.
गौरीचे
आता हे काढते पोट. तळी ओवाळा, तळी ओवाळा,
ही बोटं काढू.
तळी ओवाळा गे.
भारती पावलं
ये ओवाळून ये.
पहिल्यांदा ओवाळून घे गौरी.
इथून बोटा काढी चलली, तिकडे नको, बाहेर ना नको.
आत आत जा, आत जा जया, आत जा.
आतून इकडे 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 इकडे.
त्या साईडला तोंड करा.
इकडे तोंड कर इकडे.
हा, इकडून बोटा वडीत जा इकडे. हम्म, जवळ जवळ, एवढं लांब लांब पाय जाऊचे नाही.
बर.
यांची गवर उंच आहे ना, लांब पावलं टाकते पीटी उषा.
हम्म, त्याच्यावर पाय दे हळदीवर.
गाणं म्हणा एखादं.
बोला गौरी माते की जय.
गौरी आईचा
गणपती बाप्पा.
आणि आता आपले आगमन झालेलं आहे गौरीचं आणि आपले सगळे घरातील लोक इकडे बसलेले बघा. तर आपले काकी इकडे आता गाणं बोलून दाखवणार आहेत गौरीमध्ये, गौरीविषयी.
थोडंसंच आगमनाबद्दल. हा, ऋण झुन त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा,
हां,
अंगणी तिला लिंबू
तिला लिंब लोण करा, झुन त्या पाखरा.
ऋण झुणच्या पाखरा माझ्या माहेरा.
पुढचं आम्ही संध्याकाळी म्हणतोय.
<laughs> तर फायनली आपली गौरी आगमन झालेलं आहे. कधीच बघता बघता दिवस पण पूर्ण झाले आणि गौरी आगमन झालं आहे.
हा,
आता संध्याकाळी सगळेजण इकडे गौरीला साडी वगैरे नेसवतील, हां सजवतील.
सजवतील.
त्याच्यानंतर मग बघू कोण व्हिडिओ बनवणार असेल तर ते पण आपल्याला बनवून देतील.
का तू नाहीयेस?
नाही नाही आया.
नाही मी भजनाला, हां त्यासाठी
अच्छा, मग तू ठेव एक माणूस व्हिडिओ साठी.
बघूया आता कोणतरी, तुम्हीच पकडूया तुमच्या सारख्यांकाच कोणाक तरी. तर बघूया, झालेलं आपलं गौरी आगमन. आता पुढे बाकी आपल्या आरती वगैरे चालू होतीलच आता थोड्या वेळात.
हा या,
तसं धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. मंडळ आपले आभारी आहे.
तुझंही खूप धन्यवाद, छान व्हिडिओ केल्याबद्दल
काय आलं?
धन्यवाद.
धन्यवाद.
वा वा वा, चला.
गुण
असेच वर्षानुवर्ष तू करत राहा, सगळ्यांना व्हिडिओ दाखवत राहा, हीच तेवढी इच्छा आहे.
काय असेच व्हिडिओ करत राहा, त्यामुळे सर्वांना ते हे होतं, समजतं, माहिती
हां, व्हिडिओ काढत राहा. हां,
हो
होतं आणि आनंद निर्माण होतो त्यांच्या मनात आणि गावी येतात मग धावत आणि गावी आणि गावी पण येतात मध्ये.
थोडा वेरवड्यातली सगळी म्हणजे घराची सगळी माहिती मिळते, हे विशेष आहे. हां, ओके.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
चला, कार्यक्रम समाप्त आजच्या दिवसाचा, म्हणजे दुपारपर्यंत. <laughs>
आता उद्यापर्यंत ह्यो कार्यक्रमच आगावले.
हो, तर आता आपण असं केतन तांबट यांच्या घराजवळ गेलो इकडे. हे बघा केतन तांबट आंबट आणि इकडचं डेकोरेशन,
दाखव दाखव.
लाईट लाव, पूर्ण जेवणाच्या द्रोणच वापरले ना.
लाईट असा थांब. आयडिया माझी आहे. कोणची खैसून?
होय काय? तर आज आपण सगळेजण, मी, प्रणव, सर्वेश, तेजस आणि संतोष भाऊ, सगळेजण आम्ही असे गणपती फिरतो आता सध्या मित्रांच्या घरी. आज गौ गौरी आगमन पण झालं, त्यानंतर दुपारी निघालेलो आपण. डेकोरेशन बघू शकतास.
जबरदस्त. गेल्या वर्षी स्वामी होते, स्वामी वडाच्या झाडाखाली बसलेले. यावर्षी हे पूर्ण ड्रोन लावून पत्रा वगैरे वापरून सगळे ह्या डेकोरेशन केलेलं असा आपल्या मित्रां केतन तांबटने. आयफोनमध्ये फोटो काढला होता, नंतर आपण घेऊया त्यांच्याकडून. तर बसूया जरा, नाश्ता वगैरे करूया. गणपती बाप्पा मोरया. चला बाय बाय, धन्यवाद.
का म्हणता
ये उद्या ये मतलब आहे. चला आता पुढे जाऊया.
भजनासाठी आपली जिंदगी आहे, भजनासाठी जिंदगी आहे.
हां चला, हो हो
या, धन्यवाद. हा. हा, चला.
चला तर जाऊया पुढच्या घरी, खाली घेऊन जातो तिकडे जाऊया.
मेसेज टाक माका व्हॉट्सअपला.
चला टी शर्ट काय सोडत नाही बाबा. चला
हा बोल.
प्रसादी बांधून देत असतो लो, पूजेची प्रसादी बांधून देता
हम्म. फोन नाही लागत रे.
ए संत्या, ही पेटी डोक्यावर घेऊन घेवा मग करू गई आवड
हा.
नाचते.
भजनाची.
तर इकडे लावलेलो गाडी इर्टिगा, हे बघा.
तो लातबीत मारी, अरे लातबीत मारी
आणि इकडेच राहता केतन तांबट आतमध्ये, इथून मच्छी मार्केटच्या पुढे गेल्यावर आतमध्ये. चला आता बसा या. आमका आता कनेडीत भेटल्यात आणि आम्ही असं आता वल्लभ भोगटे यांच्याकडे वडापाव खाऊसाठी. अरे दुसरे ब्लॉगर, ब्लॉगरवर ब्लॉगर, मजेत मजेत. तुमच्याकडे जातो आणि तुम्ही आमच्याकडे फिरतास. आणि पूर्ण कनेडीमध्ये गर्दीच गर्दी आहे पूर्ण सगळ्या मुंबईवाल्यांची. गाड्या भरतात कशा पण लावतात. आज पण तुफान गर्दी आहे, मोठी ऑर्डर आहे वल्लभ भोगट्यांजवळ. आणि प्रणव आणि सर्वेश गेला घरातला सामान आणू तिकडे. आता यांच्याकडे जायचं की नाही काय माहीत नाही, पण जायचा होता तर लेट झाला. बघूया गेलो तर मग तो पण तुमका व्हिडिओ बघूक भेटत. आपण कनेडीत निघालो घरात जाऊ. तुकाराम काकांकडे जायत नाही हो, कारण ते अजून पण कनेडीतच फिरतात आणि लेट झाला. आर्थिक वगैरे जायचं, त्यांका पण आर्थिक जायचं, आमका पण आर्थिक जायचं. जा काय सामान होता तर घेतलं आणि गाडीकडे खाली लावलं. बघा वडापाव वगैरे खाऊन डायरेक्ट घराक. हां ट्राफिक जाम होता म्हणून. अरे नंदू काका पण आहेत, खोला जरा.
जागा पुरतली.
पुरता. चलो.
जय नारायण नारायण जय हरी रे नारायण जय हरी. जय हरी नारायण हरी नारायण नारायण जय हरी नारायण जय हरी. मेरे मधुसूदना मेरे मनमोहना माझ्या रामा तुझे धावोने. मेरे मधुसूदना रे मनमोहना माझ्या रामा तुझे धावोने. मेरे मधुसूदना मेरे मनमोहना माझ्या रामा तुझे धावोने. मेरे मधुसूदना रे मनमोहना रामा तुझे धावोने. चांदन चांदन झाली रात एकवीरेची पाहत होते वाट. होय. चांदन चांदन झाली रात एकवीरेची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात एकवीरेची पाहत होते वाट.
बाई तुझा सोनियाचा तुबा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
ए आई अंबाबाई तुझा सोनियाचा तुबा, आई अंबाबाई तुझा सोनियाचा तुबा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
ए आई अंबाबाई तुझा सोनियाचा तुबा, आई अंबाबाई तुझा सोनियाचा तुबा,
तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. रमण हरी गोपाळ बोलू,
राधा रमण हरी गोपाळ बोलू.
हळूहळू चला मुखाने बोला.
बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
बाई हळूहळू चला मुखाने गजानन बोला.
बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
बाई हळूहळू चाला
मुखाने गजानन बोला.
मुखाने गजानन बोला.
बाई हळूहळू चाला.
बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. मुखाने गजानन बोला. एक दोन तीन. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नीलम कुमार महाराज की जय.
जय.
महादेव महाराज की जय.
महादेवाला महादेवाला माझ्या चंदनाला आवडते.
मजा आली, मजा आली, फुल एन्जॉय.
बेलाचे पान पान बाहेर कुठे
नाही नाही पेढे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
प्रसाद आलाय. वाव, स्नॅक्स आलेला आहे, स्नॅक्स आलेला आहे आणि
ए सुनील घे.
घेऊन जा ना.
आस्वाद घ्यावा.
आता नको, चला जेवायला चला.
चला आता जेवण परत भजनाला जायचं आहे.
आरतीला उद्या दुपारी
चला, किती वाजले?
आता काय होता होता एक पिशवी आणि डबा घेऊन
वीस
पावणे दहा.
जायचा.
पंचवीस तरी असते ना.
आणि हिने मस्त एकदम दणदणावून वाजवून टाकलं ना, पूर्ण घर गाजवून टाकलं.
उद्या चला जेवायला जेवून आता भजनाला निघायचंय.
काल पण आणि आज पण.
निघायचं दहा वाजता, तीन भजन आहेत.
जेवण झालं, आता भजनाला जा.
आपण ये जरा थोडा वेळ ये इकडं.
चलो. गणपती बाप्पा आले घराला, आनंद झाला मनाला. गणपती बाप्पा आले घराला, आनंद झाला मनाला. आरतीत रंगोनी गाण्यात रंगोनी धरूया ताल सुरांना. आरतीत रंगोनी गाण्यात रंगोनी धरूया ताल सुरांना. आम्ही श्रद्धेने श्रद्धेने पूजूया देवाला. श्रद्धेने पूजूया देवाला. वर्षाने वर्षाने आपल्या घरा, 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 वर्षाने वर्षाने आपल्या घरा.
ए तो ह्यो कोण? अ, ओमकार पुढे जा, बंटीच्या बाजूक जा. अरे ऍडजस्ट करतो आधी, थांब जरा. ए तेजस तिकडे जरा राईट साईडला, लेफ्ट साईडला सर, इकडे जरा बस. ए रावल्या तू तिकडे सरक. हा चालू केलंय, चला.
तर मित्रांनो इकडे बीटीएस शूट चालू आपलं ठुमक ठुमक वरती झाली. हा
झाली.
मोरया ठुमक ठुमक ठुम ठुम.
वरना व्हिडिओ चला, व्हिडिओ पाठव घरात जाऊन.
चला
चला चला, पण बंटो येता बंटो भारी झाली आहे मेल्या.
झाली बनवून. आता पेटी ठेव आणि घरात जा.
ती बघ खाली ठेवल्या.
मार फ्लॅश मार, फ्लॅश मार. ए बायो प्रणव फ्लॅश मार अकडे.
अरे आपल्याकडे ठेव, नंतर घेऊन जायचं.
तर फायनली झाली असा रील.
रील पाठवची नाही. रील आता पाठवू पाण्याकडे, आता घेऊ पाहिजे.
वायफाय वर येत
पाण्याकडे आता घेऊ नको, नाही तर परत देणार जेवढं आहे तेवढ्या देऊची ना.
हातात ना घ्यावा अर्ध्यापर्यंत रे वाय.
बाबा व्हिडिओ पाठवून द्या लवकर, नाही तर काय टाकूचा भजन जाता तरी लाटवली.
हो
हे प्रथमेश काय वर गेलो ना.
हो चला चला, भारी झाली आहे, चला.
चला
ए बारक्या घेऊन जा घराक, ना माका गाडी घालती.
तर अशा प्रकारे फायनल रील झालेली असं आपली आणि आपण चाललो घरा गाव.